जालन्यात विविध मागण्यांसाठी दिव्यांगांचे आमरण उपोषण. जालना महापालिका कार्यालयासमोर दिव्यांगांच्या उपोषणाला सुरुवात. दिव्यांगांच्या निधीत वाढ करून बेघर दिव्यांगांना जागा उपलब्ध करून देत घरकुल बांधून देण्याची मागणी. जालन्यात विविध मागण्यांसाठी दिव्यांग बांधव आमरण उपोषणाला बसलेत. जालना महापालिका कार्यालयासमोर दिव्यांगांच्या आमरण उपोषणाला सुरुवात झाली. दिव्यांगांच्या निधीत वाढ करून बेघर दिव्यांगांना जागा उपलब्ध करून देत घरकुल बांधून देण्याच्या मागणीसाठी दिव्यांगांनी आमरण उपोषण सुरू केलंय. दिव्यांगांना घरपट्टी व नळपट्टी तसेच मालमत्ता करमध्ये सूट देऊन दोनशे स्क्वेअर फीट जागा व्यवसायासाठी देण्याची मागणीही दिव्यांग बांधवांनी केली. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी.
गेल्या अनेक हं?
मला सांगा, तुमची काय मागणी आहे आणि कशासाठी बसलेली आपण?
अ, जालना महानगरपालिकेला वारंवार आम्ही निवेदन दिलेले आहे की जालना शहरातील दिव्यांगांसाठी स्क्वेअर फूट जा- दोनशे स्क्वेअर फूट जागा असेल किंवा अ, पाणीपट्टी आणि न- नळपट्टीमध्ये प- पन्नास टक्के सूट देण्यात यावी, अशा विविध मागण्यासाठी आम्ही आजपासून आमरण उपोषण बसलेलो आहे. जोपर्यंत अ, आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आज आताच आम्हाला अ, माजी आमदार अरविंदजी चव्हाण यांनी जर पाठिंबा दिलेला आहे. अगर ह्या दिव्यांगांना काही झालं तर याला जबाबदार आयुक्त संतोष खांडेकर साहेब राहतील, त्यांनी हे लक्षात घ्यावे. अगर जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
आपण याच्या अगोदर कधी निवेदन दिलेलं आहे? कधी भेटले का तुम्ही?
काल आम्ही ब- का- काल अनेक वेळा निवेदन दिलेलं आहे. The- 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 महायुतीच्या वतीने अनेक वेळा निवेदन दिलेलं आहे. अ, त्यांनी क- ब- काल आज बैठक लावली होती, त्या बैठकीला आम्ही गेलो नाही. जो पण आम्हाला बैठक घ्यायची होती तर सर्व जे दिव्यांग बसलेले यांच्या समोर काय निर्णय होईल ते निर्णय होईल. हे दिव्यांग जे- जे जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य राहील.
काय नाव आपलं?
राहुल मुळे.